नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? मी तर ठीक आहे आणि तुम्हीसुद्धा ठीक असेल अशी मी अपेक्षा करते. तर चला, आपण हळद जेव्हा छोटी होती तेव्हा आपण बघितलीच होती, मी दाखवलं होतं आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला. आणि हळद बघा आता खूप मोठी झालेली आहे. आणि तर हळदीचं पीक हे 6 महिन्याचं असते. जूनमध्ये याची म्हणजे लावणी असते, पेरणी, आणि जानेवारीमध्ये हळद निघते जवळजवळ. आणि बघा छान अशी हळद आलेली आहे आणि याला 2 निंदे झालेले आहे याच्यावर. बाया आल्या होत्या, मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलंच होतं मी निंदे कशा प्रकारचं निंदन केलं होतं त्यांनी. तेव्हा खूप चिखलात पाय गळत होते, पाय असं टोंगळ टोंगळ चिखल होतं, कारण पाऊस खूप आला होता त्यावेळेस, त्याच्यामुळे चिखल होतं. तर तिथे दाखवलं होतं मी. आणि आता बघा किती छान अशी हिरवीगार अशी हळद आली आहे आणि हीच हळद आता जानेवारी महिन्यात काढायला येणार आहे. तर आता तो सुद्धा व्हिडिओ मी दाखवणार आहे तुम्हाला. आणि जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापासून काढायला सुरुवात होते हळदीची. आणि बघा हळदीमध्ये मकेसुद्धा लावलेले होते. मके लावलेले होते ना काकाजी? गेले का मके? आहे आता गेले. तर मकेसुद्धा लावलेले होते हळदीमध्ये. आणि तर चला तुम्हाला दाखवते. हे बघा ही हळद आहे, पूर्ण अशी लावली आहे. तर 1.5 एकरामध्ये ही हळद आहे आपली संपूर्ण. बघा बघा तिथपर्यंत आहे. आणि यांचं कुक्कुटपालनसुद्धा आहे तिकडे, कुक्कुटपालनाचा व्यवसाय आहे यांचा तिकडे आहे शेतामध्येच. सपोर्ट हळदीच्या शेतीत सपोर्ट म्हणून कुक्कुटपालनसुद्धा केला आहे. आणि परत तुम्हाला दाखवते इकडे. आणि ही बघा तुरीची, बघा ही आहे ना तुरीचा तास आहे हा, तुरी लावलेला आहे अशा घरी खायसाठी. ते बघा खूप छान अशा तुरी आलेल्या आहे. किळ्या वगैरे नाही आहे यावर्षी तुरीला, तुरी चांगल्याच आहे वाटते. पहा पहा तुरी छान अशा फुलावर आलेल्या आहे. हे बघा, हे बघा खूप छान अशा फुलावर आलेल्या आहे तुरी. आणि ते बघा तिकडे काय आहे, तर चला तुम्हाला दाखवते तिकडे काय आहे. तर खूप छान असं शेत आहे, खूप असं सगळीकडे हिरवाळ असा पसरलेला आहे. तर खूप छान असं मन प्रसन्न असं झालं आमचं. आणि हे शेत आमचं नाही आहे, आमच्या बाजूला आहे हे शेत. तर चला म्हटलं रोज रोज आपल्या शेतातलं काय काढायचं, तर चला आज तुम्हाला काहीतरी नवीन दाखवावं म्हटलं. तर त्यासाठी आम्ही आलो इथे हळदीकडे. तर आता परत तुम्हाला दाखवणार आहे हे काय आहे. बघा बघा हे काय आहे, काय आहे तर आता ओळखू शकणार नाही तुम्ही, कारण आत्ता खूप लहान आहे. बघा तर ही मेथीची भाजी आहे ही. बघा छान असं इथून इथून तिथपर्यंत मेथी लावलेली आहे आणि तिकडे सुद्धा मेथी लावलेली आहे. हे बघा तर खूप छान अशी मेथी आलेली आहे आणि मोठी झाल्यावर तुम्हाला परत दाखवणार आहे मी. आत्ता आत्ता जास्त दिवस झालेले नाही आहे, जवळजवळ 10 दिवस झाले आहे मेथी लावून, तर त्याच्यामुळे ते लहान आहे आत्ता. आणि ते बघा तिकडे आहे आपलं ते टिनाचं सेट तुम्हाला दिसतच असेल. तर तिकडे कुक्कुटपालनाचा व्यवसाय आहे यांचा.
आणि हा बघा कापूस, तिथं हळद आहे आणि हळदीच्याच बाजूला कापूससुद्धा आहे. तर बघा कशा प्रकारे कापूस आला आहे. बाया नाही मिळत आहे, त्याच्यामुळे काही कापूस वेचला नाही आहे. किती भरभरून असा कापूस आला आहे पहा. पांढरं पांढरं रान दिसत आहे यांचं वावर पूर्ण. आ हो. तर बघा अशा प्रकारे खूप छान असं वावर आलं आहे. तर यांच्याकडे पकडे बाई. तर यांच्याकडे कसं आहे माहिती आहे का, इकडे हळदही आहे, इथं कापूसही आहे, तूरही आहे, भाजीपाला खाण्यापुरती तो सुद्धा लावतो यांनी. तर खूप छान शेत आहे यांचं. आणि मी आली का नेहमीच येते इथे बसायला. आपल्या शेतातले कामं झाले की या शेतात नेहमीच येते. तर बघा किती छान असा व्ह्यू आहे. आणि कोणाकोणाला हा व्ह्यू आवडला, वातावरण कसं आहे तर कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आणि कसं खूप छान प्रसन्न असं वातावरण आहे. बघा बघा चारहीकडे हिरवाळ पसरलेला आहे. आणि हे बघा पिवळी चादर पुन्हा तुम्हाला <laughs> समजून आलं असेल हे काय आहे, तूर आहे ही. तर बघा तुरीची वर आहे ही, सरळ अशी वर आहे. आणि एक एक शेंगा अशा धरत आहे. आता सल्पा लागलेल्या आहे, तर जठरायच्या आहे शेंगा आता. बघा बघा अशा प्रकारे हे शेत आहे पूर्ण कपाशीचं, तिकडे हळदीचं. ते बघा हळद दिसत आहे तुम्हाला. आणि ते बघा ते त्या साईडला, आणि ते तुरीची वर बघा. आणि हा पांढरा पांढरा असलेला कापूस बघा. आणि आमच्याकडे कसं आहे माहिती आहे का, बायांचाच खूप मोठा प्रॉब्लेम आहे, बायाच मिळत नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, दरवेळेस तर सांगतेच मी, पण परत एकदा सांगते, कामं हे सगळ्यांचे सारखेच येतात, त्याच्यामुळे वेळच बिलकुल मिळत नाही कापूस वेचायला. तर बघा असा कापूस पूर्ण लोंबून जातो, तरीसुद्धा वेचायला वेळ मिळत नाही. तर आता वेळ मिळत नाही, तर मिळणार आता, येईन बाया, येतो 2 दिवसांनी येणार आहे म्हणते. तर बघा हा आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.